हॅलो, तर बघा मी आज मूर्ती बघायला आल्या, कारण मम्मीने कृष्णाची मूर्ती घेतलेली, खूप सुंदर होती, तर मला पण आवडली, मी बघायला आले. आणि तितक्या तितका पाऊस आलाय बघा, अक्षरशः भिजत चाललोय, कारण मम्मीला घेऊन आली लांबपर्यंत. तर चला तुम्हाला पण मी मूर्त्या दाखवते. आणि चला बघा किती सुंदर सुंदर कप आहेत. आणि मी घेतले ह्या भैयांकडून एक गाई घेतली आणि 12 कप घेतलेत, तर खूप सुंदर आहेत. कौन सी? अच्छा वो वाली मसाला वाली, बड़ा वाली, वो कितने का है? 8.5, 8.5.
बड़ी वाली 10 किलो की.
मस्तपैकी एक गाई घेतली आम्ही. तर बघा चाललोय आम्ही आता. तुला पिशवी बघायची होती ना सामानाला?
आता नाही तेवढं पैसे नाही तो.
माझ्याजवळ आहेत तसेच. खूप मोठी कोल्हापूर रोडवर आहे आम्ही. भीती पण वाटते, खूप साऱ्या गाड्या येतात, खूप सारी भीती वाटते, पण ठीक आहे.
हात करायला पाहिजे बाबा.
हात केलो की मी. चल चल चल, फास्ट फास्ट आलो. चला जरा ब्लाऊज पण बघू, आहे का नाही? कारण
तिथं काड्या पिठीचं बंडल घेऊया.
तिथंच घ्यायचं का?
कुठे घेऊया मग?
घे इथंच, कारण ध्यानात आहे तोपर्यंत, परत विसरलो तर.
बल्ल
बल्ब मिळतंय तुमच्याजवळ? नाही ना? चल मग. अक्काला काय घ्यायचंय का? घरातलं तर सामान न्यायचं आहे, पण आणि काय आहे असं बघ, तिला नेऊ शकतोय का आपण?
ज्वारी.
तुम्ही येत होता ना तिथं कामाला, त्या मिस्त्रीकडे
तुमचं ते
बांधकामला,
हे कशात घ्यायचं?
हे घेऊया की पिशवीत ह्यात. कॅरी बॅग आहे काय?
म्हणजे मी घेते हातात.
भेटतंय की.
खरं तसे आहे ना, धरता येणार नाही, ती बॅगेतच ठेवावं लागेल.
ठेवूया खरं पण.
एक व्हिडिओ व्हिडिओ घ्यावा म्हणलं वा.
ते ह्याच्यात आहे हो, व्हिडिओ करते. आता कपडे घ्यायला आलो तिथं बी काढले.
चला मार्केट आणि आम्ही भिजत भिजत इथं घ्यायचंय, घेऊया की इथं.
कुठे घेऊया मग?
चल चला.
काय नंदुबाई घेते आम्हाला.
होय, उगाच वरच्या मनानं
या नंदुबाई वरचा मॅन कसं या
मम्मी ही बटाटे घ्यायचे आहेत,
40.
कसलं घ्यायचं?
थोडस वेगळं पाहिजे.
बटाटा मार्केटलाच नाही, मग चांगला आणायचा कुठला? हाय एक विकायला.
कसा?
40.
40 रुपये म्हणे.
सुंदर बटाटा येते.
हो, पाऊस चालू नाही आहे बारीक आहे
घे ना मग, तेच म्हणाल ते ग, लयच लहान आहे.
पुढे बघू करायचंय असलं तर पुढे बघूया.
बघ, नाहीतर मग याचाच पाहिजे त्यातलं खंडीभर.
होय होय.
या.